अव सांगते इन बाई राग नका मानून, कलियुगामंदी हाय असं चालू. सासूची सूनमाय झालंय आसन, घरान कोणाला सांगाव कसं. इन बाईचे मी भरी ते कान, इन बाईचे मी भरी ते कान, लेकीला शिकवण द्या बाई छान, लेकीला शिकवण द्या बाई छान. पलंगावर खुशाल घेती बाई झोप, पलंगावर खुशाल घेती बाई झोप, आयत देते मी चहाचा कप. पलंगावर खुशाल घेती बाई झोप, पलंगावर खुशाल घेती बाई झोप, मी आयत देते तिला चहाचा कप. इन बाईचे मी भरी ते कान, इन बाईचे मी भरी ते कान, लेकीला शिकवण द्या बाई छान, लेकीला शिकवण द्या बाई छान. कामाचा कटाळा लय बाई तिला, कामाचा कटाळा लय बाई तिला, न झाला का स्वयंपाक पुसती मला. कामाचा कटाळा लय बाई तिला ग, कामाचा कटाळा लय बाई तिला, स्वयंपाक झाला का पुसती मला. इन बाईचे मी भरी ते कान, इन बाईचे मी भरी ते कान, लेकीला शिकवण द्या बाई छान, लेकीला शिकवण द्या बाई छान. फोन पायाचं येडलंय तिला, फोन पायाचं येडलंय तिला, न सांभाळा नातवाला सांगती मला. फोन पायाचं येडलंय तिला, न सांभाळा नातवाला सांगती मला. ह्या इनबाईचे मी भरी ते कान, इनबाईचे मी भरी ते कान, लेकीला शिकवण द्या बाई छान, लेकीला शिकवण द्या बाई छान. ती मेकअपवर मेकअप करती छान, मी सासू घरात करते काम. ती मेकअपवर मेकअप करती छान, मेकअपवर मेकअप करती छान, मी सासू घरात करते काम. इन बाईचे मी भरी ते कान, लेकीला शिकवण द्या बाई छान, लेकीला शिकवण द्या बाई छान. सासूची सूनमाय झालंय आसन, घरान कोणाला सांगाव कसं. सासूची सूनबाई झालंय आसन, घरान कोणाला सांगाव कसं. ह्या इनबाईचे मी भरी ते कान, इनबाईचे मी भरी ते कान, लेकीला शिकवण द्या बाई छान, लेकीला शिकवण द्या बाई छान. सांगते इनबाई राग नका मानू, अव सांगते इन बाई राग नका मानून कलियुगामंदी हाय असं चालू. सांगते इन बाई राग नका मानून कलियुगामंदी हाय असं चालू. इन बाईचे मी भरीते कान, इन बाईचे मी भरीते कान, लेकीला शिकवण द्या बाई छान, लेकीला शिकवण द्या बाई छान, लेकीला शिकवण द्या बाई छान. सुनबाईना पण आईसारखंच जीव लावा आणि सासूबाईंना पण मुलीसारखंच जीव लावा. याच्यासाठीच मग आपले व्हिडिओ असते.
मला ना आईला भेटून खूप आनंद झाला. मला वाटलंच नाही का मावशी मला म्हणजे भेटताना अशा रस्त्याने येताना मला गाडी लागत नव्हती, हात केला तर मावशीने मला गाडी थांबून म्हणजे गाडीत आलं, मावशीला मी ओळखलं, व्हिडिओ काढला. मग आम्ही आज सासू म्हणजे आईच असते आणि आपण त्यांची मुलगी म्हणूनच असं त्याच्यासाठी हे गीत होतं.
बरोबर. बरोबर.